नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, खरं आणि खोलवर असलेलं आकर्षण पैसा किंवा दिसण्यावर कधीच अवलंबून नसतं. तो एका अशा शक्तीवर अवलंबून असतं जी शब्दापेक्षा जास्त बोलू शकते आणि ती शक्ती म्हणजे स्पर्श. जेव्हा एखाद्या पुरुषाला स्त्री कशा प्रकारे स्पर्श करायचा हे खऱ्या अर्थाने समजतं, तेव्हा खरंच सगळं काही बदलतं. तिचं शरीर ऐकू लागतं आणि तिचा श्वास मंदावतो. तिच्या मनात चाललेली धावपळ थांबते आणि त्या क्षणी तिला केवळ कामुकता नाही, तर त्याहूनही अधिक काहीतरी जाणवतं. तिला सुरक्षित आणि पाहिलेलं जाणवतं. नंबर 1, मान. हे शुद्ध असुरक्षिततेचं प्रतीक आहे. हे क्षेत्र जवळजवळ प्रत्येक भावनिक सिग्नलशी जोडलेलं असतं. इथे स्पर्श करणे म्हणजे थेट तिच्या सुप्त मनाशी बोलण्यासारखं आहे. तुम्ही तिला "तू आता श्वास सोडू शकतेस" असं सांगता. सुरुवात साधी ठेवा, पण तुमच्या बोटांच्या मागील बाजूने तिच्या गळ्याच्या बाजूला हलका हाताने स्पर्श करा. दाबू नका, फक्त मार्ग काढा. इतका हळू की तिला तुमच्या हाताची उष्णता जाणवली पाहिजे. ती तुमच्याकडे झुकते तेव्हा तुमचे ओठ तिच्या त्याच मार्गाने अनुसरून करू द्या. अर्धा सेकंद जर रेंगाळणारे चुंबन, तिच्या त्वचेवर सोडलेला एक हळू श्वास, हेच तिला आतून प्रदीप्त करतं. नंबर 2, कानाच्या या भागात अनेक मज्जातंतूचे टोकं असतात. तिथे थेट चेहऱ्यावरील संवेदनशील केंद्राशी जोडलेले असतात. जेव्हा इथे स्पर्श होतो तेव्हा ते थेट तिच्या नर्व्हस सिस्टीममध्ये प्रवेश करतात आणि त्वरित काळजी आणि लक्ष भावना निर्माण करतात. हा स्पर्श अत्यंत खाजगी आणि रोमॅन्टिक असल्यामुळे तिच्या सर्व मानसिक आणि सीमा एका क्षणात कमी होतात. यामुळे ती तुमच्याकडे आणखी खेचली जाते. हा स्पर्श करताना डोळ्यांचा संपर्क साधल्यास भावनिक परिणाम दुप्पट होतो, कारण डोळ्यांमधूनही तुम्ही तिला सांगता की हा स्पर्श जाणून बुजून आणि तुमच्या पूर्ण उपस्थितीने केलेला आहे. स्पर्श कामातूर नसून तर प्रेमळ आणि भावनिक असतो, ज्यामुळे तिला तुमच्याबद्दल तीव्र सुरक्षित जाणवते. मित्रांनो, सर्व मानसिक ताण एका क्षणात कमी होतो आणि तुम्ही जर जवळ खेचली जाते. जेव्हा ती तुमच्या स्पर्शाला प्रतिसाद देते तेव्हा तो तुमच्या आत्मविश्वासाचा विजय असतो, ज्यामुळे तिला सरेंडर होण्यासाठी आवश्यक असलेला विश्वास आणि आराम मिळतो. मित्रांनो, तिला योग्य मार्गदर्शन तुम्ही करा. मित्रांनो, तिची कंबर हलकेच तुमच्याकडे वळवता तेव्हा तुम्ही तिला नियंत्रित करत नाही, तर तुम्ही तिला नेतृत्व देत आहात. मित्रांनो, या शक्तीचा वापर कधीही मॅन्युप्युलेट करण्यासाठी करू नका. याचा वापर तिच्यामध्ये विश्वास निर्माण करण्यासाठी करा. तिला पाहिलेलं आणि समजलेलं आहे हे जाणवून देण्यासाठी करा. मित्रांनो, पण.